सायंकाळ म्हटली तर तुम्हाला काय वाटतं रे बाबांनो? हा, <laughs> पक्ष्यांचा येणारा थवा म्हणजे तो कसा? सूर्य उगवला तेव्हा पक्ष्याला जाग येते, ते आपल्या आपल्या स्थानी अन्न गोळा करण्यासाठी ते जातात आणि थेट कधी येतात? जसा सूर्य आपल्या आईच्या कुशीमध्ये जेव्हा लुप्त होतो ना, तेव्हा हे पाखरं आपल्या पिलांसमवेत घरट्यामध्ये लुप्त होतात. याच सं सायंकाळ आणि पक्ष्यांची जी दिनचर्या असते कामाची, समजा सकाळी जाणे सूर्याची, सकाळी उगवणे आणि संध्याकाळी मावळणे, तर ह्याच व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत भावांनो. चॅनलवर जर नवीन असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूच्या घंटीचं बटन दाबा आणि ऑल नोटिफिकेशनला ऑन करून घ्या, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओचे अपडेट मिळत राहतील. तर सुरुवात करूया व्हिडिओला, स्टे ट्यून. तर भावांनो, बरेच लोक आपापल्या कामानिमित्त घराच्या बाहेर पडत असतात. आता सूर्य उगवला, आपण प्रथमतः काय करतोय? सूर्य उगवला तर प्रथमतः काय करतो आपण? सूर्य उगवायच्या आत समजा थोडं तांबडं झालं, तांबडं पडला, समजा थोडा उजेड पडला, तर काय करतो आपण? जे काही काम आहे ते आटपून घेतो आणि जेव्हा सूर्याचं ऊन छतावरती चमकू लागलं तर तेव्हा आपण काय करतो? अ, कामासाठी बाहेर पडतो. का? की आपल्या ज्या गरजा पूर्ण करण्यासाठी आपण इतर ठिकाणी कामाला जातो. तसंच हे पक्षी काय करतात, ज्या ठिकाणी अन्न मिळेल त्या ठिकाणी पक्ष्यांचा स्थलांतर होत असते भावांनो. आणि त्याच्यानंतर काय होतं, दिवसभर खूप सारी इतर ठिकाणी त्याला भट भटकंती करावी लागते. आणि जसं आपण कामाला जाण्यासाठी याला त्याला काम विचारतो, तसं पक्ष्यांचं असतं. जिथं झाड दिसलं तिथं ते फळं घेतात आणि आपल्या पंखामध्ये ते घेऊन जातात आणि आपल्या पिल्लांना ते घेऊन येतात. आणि काय करतंय ते, जेव्हा सूर्य जेव्हा संध्याकाळी लुप्त होतो भावांनो, तो त्याच्या आईच्या कुशीत जातो, तेव्हा पक्ष्यांचा थवा आपापल्या घरट्यामध्ये रुजू होतो, म्हणजे काय, स्थलांतरित होतो. मग आता समजा संध्याकाळ झाली तर आपण लहानपणी काय म्हणायचो, आई केव्हा येशील तू, केव्हा येते माझी आई, आपण वाट बघत नव्हतो का? आणि संध्याकाळ म्हटले की आपल्या डोळ्यात एकच आनंद असायचा, सायंकाळ झाली की आई बा आपले आपले आई बाबा शेतातून कामावरून येणार आणि काही न काहीतरी घेऊन येणार, असं आपली दिनचर्या असते. म्हणजे रोजचं ती सायंकाळची वाट बघणे हे आपल्यासाठी महत्त्वाचे असते. तर कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ आणि माहिती कशी वाटली आणि कथा कशी वाटली, तर व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही कमेंट द्या, कमेंट द्या, कमेंटच्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये, आणि शेअर करा आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त मित्रांपर्यंत, लाईक करा. Bye bye.